हॅलो, नमस्ते. आज आपण चौतीस मापाचं पेपर कटिंग करणार आहे आणि ही जी मापं आहे ही आपण या मापानुसार पेपर कटिंग करणार आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. आपण सोप्या भाषेत चौतीस मापाचं
तर उंची आहे तेरा, तिच्यात एक इंच शिलाई मार्जिनसाठी चौदा. इकडनंही आपण असंच करून घेऊ. हे आहे तेरा आणि एक इंच मार्जिन शिलाईसाठी. हे पट्टीने असे रेष ओढून घेऊ. हे आता आपण शोल्डर लावत आहे. शोल्डर आहे आपलं बारा, त्याचा अर्धा घेऊ सहा आणि गळा रुंदी आहे अडीच. समोरचा गळा आहे सहा आणि हे गळा रुंदी आहे अडीच. हा असा पूर्ण चौकोन करून घ्यायचा आणि इथे असा गोल आकार देऊन द्यायचा. हा मुंडा खुली साडेसहा घेऊ आणि चेस्ट आपली आहे चौतीस, चौतीसचा चौथा साडेआठ आणि त्यात मार्जिनसाठी दीड इंच. हा आपण पूर्ण चौकोन करून घेऊ. कमर आहे आपली तीस, त्याचा चौथा भाग आहे साडेसात, त्यात एक इंच कमर डाससाठी, दीड इंच मार्जिनसाठी, ते आपण इथून दीड लावू आणि इथून पाऊण. हा असा आकार बाहेरच्या मुंड्याचा आकार आहे आणि हा आतल्या मुंड्याचा आकार आहे. असं थोडंसं नॉर्मल बाहेर जाऊ द्यायचं. आणि ही योगपट्टी इथून आपण हे साडेतीन इंचावर घेऊ आणि इथून अडीच इंचावर हे पूर्ण अशी रेष ओढून घ्यायची आणि इथे थोडंसं अर्ध्यापर्यंत गोल आकार येऊ द्यायचा. इथून मला कटोरी पाहिजे साडेपाचची तयार, तो पॉईंट त्याच्यासाठी. आणि इथून अडीच किंवा दोन वरही लावू शकतो. आणि इथून एक इंच ह्या आकार देताना समजते की कोणता पॉईंट येईल तो, असा गोल आकार देऊन घ्यायचा. आता आपण बाही घडी टाकत आहोत, साडेआठची घडी आणि बाही उंची आहे पाच आणि त्यामध्ये एक इंच, हे अस्तरसाठी आहे म्हणून एक इंच, बिना अस्तरचं असलं तर दीड इंच घ्यायचं. इथून हा कट अडीच इंचावर आणि इथून आतमध्ये दीड इंच आणि हा असा आकार व्यवस्थित हळूवार द्यायचा आणि हा अर्धा इंच अर्धा पाऊण इंच आतमध्ये आकार राहील एवढा ठेवायचा. आणि दंड घेर आहे बारा, त्याचा अर्धा सहा आणि दीड इंच मार्जिन, हे इथे जोडून घेऊ. ही आपली बाही झाली तयार, ही मार्जिनची रेष. ठीक आहे, तर आपण हे कटिंग करून घेऊ. हा मागचा भाग आहे, आधी मागचा भाग कापून घेऊ.
आणि इथून हा जॉईंट आहे हा आपण वेगळा करू. यामध्ये दोघी भाग निघतात, समोरचा आणि पाठीमागचा. तर आपण याला साईडला ठेवू आणि हे समोरचा गळा आहे हे अशा प्रकारे कापून घेऊ. ही योगपट्टी आहे, ही वरच्या रेषेने कापायची आणि ही कटोरी ही नंतर आपल्याला वेगळ्या पेपरवर वाढवायची आहे. हिला वाढीव कटोरीसुद्धा बोललं जातं. आणि आपला हा मुंडा खोलाचा हा एक भाग कापून घ्यायचा. हा समोरचा असतो आणि हा जो मागच्या भागाचा असतो. ही आता आपली एवढी कटिंग झालेली आहे. मागचा गड्याचं मागचा गळा आहे आपला दहा, इथे अडीच इंच लावायचं, इथेही अडीच लावायचा. हे जोडून घ्यायचं आणि पाठीमागचा गोल आकार तुम्ही डिझाईनही वाढवू शकता, थोडंसं ज्यांना पसरट असेल त्यांनी वाढवू शकता. हे आता आपण कापून घेऊ. मागच्या पाठीमागचा गळा ह्या पाठीमागचा योगपट्टी साईड पीस. आता आपण कटोरी वाढवून घेऊ. एक वेगळ्या पेपरवर ही वाढवून घेऊ. हिला जसेच तसे ठेवून उतरून घ्यायचे. हे जसंच तसे उतरल्यावर याच्यामधला सेंटर करायचं, मध्यबिंदू, इथे पॉईंट द्यायचा, हे साईडला ठेवून द्यायचं. इकडनं आपण दीड इंच वाढवायचं आणि इकडनंही दीड इंच वाढवायचं.
इकडनं पाव इंच आणि इकडनं पाव इंच ही मार्जिन हे आपण आता जोडून घेऊ. असं हलक्या हाताने पहिले पॉईंट पॉईंटनुसार करून घ्यायचं, नंतर गर्द करून घ्यायचं. इथे आपण दीड इंच लावू आणि हे ही पॉईंट इथे जोडून घेऊ. चला, ही आपली तयार झालेली आहे वाढीव कटोरी. आपण हिला कापून घेऊ. ही आपली अशी कटोरी तयार झालेली आहे. आता आपण बाही जी आपण आखलेली होती तेही कापून घेऊ. असे व्यवस्थित करून आकारानुसार कापून घेणे आणि हे ओपन करून सिंगल एक बाजू कापून घ्यायचे. हा समोरचा भाग येईल. बाहीला लावताना समोरून हा भाग येतो. ह्या अशा प्रकारे आपल्याला कटिंग तयार झालेली आहे. तर नेक्स्ट टाईम आपण टिचिंगचा व्हिडिओ बघू.